क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त निर्भय कन्या अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख व्याख्याते लाभले, त्यात नामवंत वकील ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे यांनी मुलींना मुलींचे हक्क, मुलींसाठी संविधानातील तरतुदी तसंच आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. दुसऱ्या सत्रामध्ये डॉक्टर रुचा सुळे आणि सुरभी केळकर यांनी मुलींना मानसिक आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं, तसंच मानसिक आरोग्याशी निगडीत काही प्रयोग करून दाखवले. प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर सानप यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये शिक्षण हे स्त्रियांवरील अन्याय दूर करण्याचं प्रभावी माध्यम आहे असं नमूद केलं. तसंच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्त्री शिक्षणातील योगदान यावरती प्रकाश टाकला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संचालिका शोभाताई बोडके, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके हे उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर नंदादेवी बोरसे यांनी केलं, तर डॉक्टर अविनाश घोळवे यांनी आभार मानले. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे, डॉक्टर राजेंद्र झोळेकर, प्राध्यापक दिलीप कुटे, डॉक्टर संजय काळे, डॉक्टर जयश्री पाटील उपस्थित होते.
पायातली चप्पल अशी पायातली वाण पायातच ठेवावी, बाईची अक्कल चुलीपुरती, अशा समाजा समा समज या समाजामध्ये मनुप्रणीत विचारसरणींनी पेरलेला होता आणि तो आजतागायत चालू आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी मुलींना शिक्षणाचे अधिकार नाकारले जातात. मुलींनी असं करू नये, मुलींनी तसं करू नये असं म्हणून मुलींवरती अनेक प्रकारची बंधनं या समाजामध्ये त्या समाजव्यवस्थेमुळे लादली गेलेली आहेत आणि अजूनही ती चालू आहेत.
विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर शरद काकड, किरण सावळे, निंबा महाजन, छाया वाघ यांच्यासह प्राध्यापक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.